जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आपण पाहू शकता इकडे मँग्रोवची बघा पूर्ण वाट लावलेली आहे. पाहू शकता तुम्ही, भरणी वाढतच चालली आहे. पहा, भरणी केलेली आहे इकडे आणि पाहू शकता मँग्रोव्ह पूर्णपणे कत्तल केलेली दिसते तुम्हाला. पहा, पाहू शकता हे मँग्रोव्ह पूर्ण मारून टाकले बघा. लाकडं बघा मँग्रोव्हची, बघा पूर्ण मारून टाकलं मँग्रोव्ह. पाहू शकता तुम्ही, हे बघा. चुप आहे, चुप होऊन द्या. पाहू शकता मँग्रोव्ह पूर्ण वाट लावलेली आहे बघा. पाहून घ्या एरिया, एरिया पाहून घ्या. हे अशा प्रकारे मँग्रोव्हची वनस्पती. हे बघा, फळं फुलं आले, अशा प्रकारे मारून टाकलेले आहे. हे बघा, दाखवतो तुम्हाला, हे तोडलेलं आहे मँग्रोव्ह पूर्ण, पाहू शकता. हे बघा, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. हे बघा, मँग्रोव्हची पूर्णपणे कत्तल आणि खाडीचा भाग आहे हा, पाहू शकता तुम्ही. हे बघा, पूर्णपणे खाडी लगतचा भाग आहे हा, खाडी आहे ही पूर्ण. आणि मँग्रोव्हची बघा अशी कत्तल झालेली आहे इकडे, पाहू शकता. आणि आता याच्यावर कारवाई झाली पाहिजे. जे दोषी आहेत त्यांना मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात यावी. पाहू शकता. मँग्रोव्ह अक्षरशः तोडून ठेवल्या तिकडे. जय महाराष्ट्र. आता मी हा व्हिडिओ स्टॉप करतोय. जय महाराष्ट्र.